હરી જય જય રામ કૃષ્ણ હરી રામ કૃષ્ણ હરી જય જય રામ કૃષ્ણ હરી રામ કૃષ્ણ હરી જય જય રામ કૃષ્ણ હરી રામ કૃષ્ણ હરી જય જય રામ કૃષ્ણ હરી સુંદર તે ધાન કર કટાહ વરી ઠેઉનિયા તુલસી હાર ગળા કાસિપ્તાંબર અવડે નિરંતર હેચી ધાન મકર કુંડળે તળપતિ શ્રવણી કંટિકસ્તુભમણી વિરાજિત तुका तुकामने माझे हेची सर्व सुख पाहिना श्रीमुख आवडीन देवाचे द्वारी उभाक्षण भरी तेन मुक्तीचारी साधेला हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची घनना कोण करी असोनी संसारी जीव भोगू करी वेदशास्त्र उभारे बाहे सदा ज्ञानदेव मने व्यासाची आकुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी सहुविधी सन शास्त्री कारण अठराही पुराण हरषी गाती मंथुनी नवनीता तैस घे अनंता व्यर्थ कथा सांडी मारु एक हरि आत्मा जीव शिव सम वाया तू घाली मन ज्ञानदेव पाठ हरि वैकुंठ भरलाघनदाट हरि दिसे त्रिगुण सार निर्गुण सार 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 विचार हरिपाठ सगुण निर्गुण गुणाचे अवगुण हरिविना मन व्यर्थ जाय अव्यक्त निराकार नाही जातुनि चराचर हरसि भजे ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मनी पुण्य होय भावविना भक्ती भक्ती विना मुक्ती बळे विन शक्ती बोडुनय कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उगार हे निवांत क्षीण शिवाय सायस करसी प्रपंच दिनसी हरिसन बदशी कवन गुणे ज्ञानदेव मने मने हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे विधी येणे नोए सिद्धी वायाची उपाधी धम्ब धम्म भावविन देव नकळे संदेह गुरुविना अनुभव कै साकळे तपविना दैवत तिथल्या विन प्राप्त गुजवीन हित कोण सांगे ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगती तरुणे पाय साधुबोध झाला मुरला अनुभव वाती उजळल्या ज्योती ठाईच्या समाप्ती झाले जायचे मोक्षरेख आला भाग्य विनटला साधूचा अंकिला हरिभक्त ज्ञानदेव गुढी संगती सज्जनी हरिदिसे जनिमनी आत्मतत्व पर्वताप्रमाणे पातक करणे वजले होणे अभक्तासी भक्ती तो, तो भक्त हरिसिन भजत देवहत्त अनंत वाचळ बरळती बरळ दयाळ पावे हरी ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निधान सर्वांगटी पूर्ण एक नांदे संताचे संगती मनुमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंते वाचा वाचा राम वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप एकतत्वे नाम साधिती साधन द्वैताचे बंधन न ना बांधिजे नामामृत गोडी वैष्णवा लादली योग्या साधली जीवन कळा सत्वर उच्चार प्र्हालादि बिंबला उद्धव लादला कृष्णदाता ज्ञानदेव मने नाम हे सुलभ सर्वत्र दुर्ब विरळ जाने विष्णुवे न जप व्यर्थ त्याचे ज्ञान राम कृष्ण मन नाही जाचे उपजने वाटा रामकृष्ण पेठा कैसनी होय द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैसे कीर्तन घडेल ना ज्ञानदेव म्हणे सगुने येन नाम पाठ मन प्रपंचाचे रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी त्रिवेणी संगमी तीर्थ भ्रमी चित्तना हि नामी तरी व्यर्थ नामासी विनमुख तो नर पापिया हरिवीन धावया न पावे कोणी पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मीक तीन लोक उदहात ज्ञानदेव मने नाम हे ज नाम जप हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध हरिउच्चारण अनंतर पापराशी जातील क्षण मात्रे तृण अग्निमॅळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी हरिउच्चारण मंत्र पयागाध पळे भूत बात भेने ज्ञानदेव मने हरिमाजा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा तीर्थव्रत नेम भावेन सिद्धी वायाची उपाधी करिसी जना भावबळे आकळे रणाकळे कर्तळे आवळे तैसा हरी पाययाचा रवा घेता भूमीवरी यत्न परंपरी साधन तैसे ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझे हाती समाधी हरिची समसुखवे न साधेल जाण द्वैतबुद्धी बुद्धीचे वैभव आणि हि तुझे एककेशराजे सखसिद्धी सिद्धी निधी अवगीच उपाधी जवत्या परमानंदे मनना आहे ज्ञानदेव रमले रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ नित्य नित्यसत्यमित हरिपाठ जासी कळी काळ त्यासी न पावे दृष्टी रामकृष्ण उच्चार नंत्रासी तप पापाचे कळप पळती पुढे हरी हरी हरी, हरी मंत्र हा शिवाचा मनतीचे तया मोक्ष ज्ञानदेव पाठ नारायण नाम पावीचे उत्तम निजस्थान एकनाम द्वेतनाम धुरी अद्वैत कुसरी विरळ जाने समबुद्धी घेता समान श्री हरी समदम हरी हरि झाला सर्वांगटी राम देहा सूर्यप्रकाशक सहस्रश्मी ज्ञानदेव चित्ती हरिपाठी नेमान मागिल्या जन्मामुक्त झालो हरिनाम जपे तो नर दुर्लभ वाचिसी सुल्लभ रामकृष्ण रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लादली सिद्धी सिद्धि बुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंच निवाले साधू संगे ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा एन दस दिशा आत्माराम हरिपाठ्य कीर्ती मुखे जरी गाय पवित्र ची होय देह त्याचा तपाचे सामर्थ्य तपविनला अमुक चिरंजीव कल्प कोटी वैकुंठी नांदेन मातृपितृ भात्र सगोत्र अपार चत्रभुज नर ठेले ज्ञानगूढ ना गम्य नानदेवा लादले निवृत्तीने दिदले माझ्या हाती हरिवंश पुराण हरिनाम कीर् संकीर्तन हरिविन सौजन नेने काही तयानर नादले वैकुंठ जोडले सकळे घडले तिथाटन मनोमार्गे गेला ते तो तेथेची ते मुकला हरिपाटे स्थिरावला तो चिधन्य ज्ञानदेव गुढी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पाप्यानंत कोटी गेली त्यांची अनंत जन्माचे एक नाम सुगम हरिपाठ योगायोग क्रिया धर्माधर्मी माया गेले ते विलया हरिपाठी ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही तुझा वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप जप तप कर्म हरिविन धर्म वाहूगाचे श्रम व्यर्थ जाय हरिपाठी गेले ते निवांत जी ठेले भ्रम रे गुंतले सुमन ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे क्षेत्र येमेकुळगोत्र वर जेले काळवेळ नाम उच्चारता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण तारण हरेक एक हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या देवाची कोनवाणी ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ पूर्वच्या वैकुंठ मार्ग सोपा नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळी नारायण हरी नारायण हरि भक्तिमुक्ती चारी घरी त्याच्या चा। हरि जन्म तो निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाड नाम आहे सात पाच तीन दशकांचा मेळा एकतत्वी कळा दहावे हरी तसे नवे ना नाम सर्व सर्व मार्ग वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागते अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे ज्ञानदेव जिने नामविन ना व्यर्थ रामकृष्ण पंत कर्मिले जप तप कर्म क्रियाने धर्म सर्वांगटी राम भाव शुद्ध नसोडी रे भाव टाकी रे संदेह रामकृष्ण टाहो नित्य फोडी जातवित गोत कुळशिर मात भजकात रत भावना व्यक्त ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठी भवनी घर केले जाणीव नेनेवी भगवंती नाही हरिउच्चारिणी पायी मोक्ष सदा नारायण उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रिग नाही तेथील प्रमाणे नेणे ते दासी तेजीव जंतुसी के कळे ज्ञानदेव फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केलं असे एकतत्व नाम तृढधरी मना हरिसी करुणाहिल तुझी ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा वाचेसी सद्गदा जपादी नामपरते तत्व नाही रे अन्था वाया पंथा जाशील झनी ज्ञानदेवा मौन जप माला अंतरी धरुने श्री हरी जपे सदा सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवाडी रिकामा अर्धघडी राहू नको लटिका व्यवहार सर्व हा संसार या वायर झार हरिवीन नाममंत्र जप कोटे जाईल पाप रामकृष्ण संकल्प धरुणी निज निजवृत्ती કાળી સરો ઇન્દ્રિયા સવડી લપુનકો તીર્થવૃત્તિ ભાવ ધરી રે કરુણા શાંતિ દયા પાવના હરી કરી જ્ઞાન દેવા પ્રમણ નિવૃત્તિ દેવી જ્ઞાન સમાધિ સંજીવન હરિપાઠ હરિપાઠી અસ અભંગ नामसंकीर्तन साधन सोपे, पे जळतील पापे जन्मांतरीचे नलगती सायास सायस जावे नंतर सुखी तो घरा नारायण ठाईच बैसुनी करायक चित्त आवडी अनंता आळवा रामकृष्ण विठ्ठल केशवा मंत्र हा जपवा सर्वकाळ काळ याविन अनेक असता साधन व आन विठोबाची तुका मने सोपे आहे सर्व हुनी शहान तो धनी घेतो येथे রামকৃষ্ণ হরি জেজে রামকৃষ্ণ হরি রামকৃষ্ণ হরি জেজয় রামকৃষ্ণ হরি হারি পাঠ বোলি